हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी इस्लामपूरमध्ये कार्यकर्त्यांना चांगलाच दम भरला आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी सर्वांनी घासून पुसून काम करायचं असल्याचं जयंत पाटील यांनी सांगत कार्यकर्त्यांना चांगलाच दम भरला. इस्लामपूरमध्ये झालेल्या जाहीर सभेमध्ये जयंत पाटील यांनी लोकसभेची निवडणूक विधानसभेची रंगीत तालीम असल्याचे सांगत बूथ नियोजन करण्याचे आवाहन केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत असल्याने कोण बाजी मारणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. हातकणंगले लोकसभेला महाविकास आघाडीकडून शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. महायुतीकडून धैर्यशील माने रिंगणात आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी हातकणंगले मतदारसंघामध्ये तगडं आव्हान निर्माण केले आहे. मात्र राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीने पाठिंबा न देता उमेदवार दिल्याने चुरशीची लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे DC Patil सुद्धा रिंगणात असल्याने चौरंगी लढत होत आहे. जयंत पाटील सभेत बोलताना म्हणाले की महाविकास आघाडी उमेदवाराचे सर्वांनी घासून पुसून काम करायचे आहे. कुणाच्या घरी कोणी चहा पिऊन गेले मला चालणार नाही. आले घरात बसले आम्ही काय करू असला धंदा बंद करा, असा सज्जड दमही जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला. अचानक कोणी घरी आले तर तुम्ही घरी जाऊ नका, बाहेर जावा असे सांगत सध्या इलेक्शन सुरू आहे, त्यामुळे तुमचे कोण काय संबंध असतील ते इलेक्शन नंतर असेही जयंत पाटील म्हणाले.
त्याच्यावर मी जास्त बोलत नाही. मी बाहेरच्या मतदारसंघात या सगळ्या मुद्द्यांवर भाषणं करतोय अलीकडे. आपल्या सगळ्यांना मात्र मागच्या विधानसभेच्या लोकसभेच्या वेळी तुमच्या बूथवर किती मतदान झालं, दोन उमेदवार होते त्यांना किती मतं पडली, आणखीन कोण उमेदवार होते त्यांना किती मतं पडली, याचा प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या बूथचा अभ्यास करा, आपल्या गावचा अभ्यास करा, आपल्या वॉर्डाचा अभ्यास करा आणि कोणती मतं कुठं गेली, त्यांच्याबरोबर कोण आपल्या वॉर्डातलं बूथवरचं काम करत होतं, कोणत्या बूथवर वॉर्डामध्ये दुसऱ्या उमेदवाराचं काम कोण करत होतं, आपण कुणाचं काम केलं, आपण ज्यांचं काम केलं त्यांना चांगली मतं पडली. शिराळ्यातही मानसिंग भाऊ आणि आपल्या तिथल्या पक्षाने काम केलं त्यांनाही चांगली मतं पडली. पण आता बदल झालेला आहे. आपला नवा उमेदवार मशाल चिन्हावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं महाआघाडीचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर आलेला आहे. आपण सर्वांनी घासून पुसून काम करायचे. तुमचे कोणाच्या कोण घरी येऊन चहा घेऊन गेलं असले प्रकार मला चालणार नाही. ते आले घरात बसले आम्ही काय करू, तसला धंदा जरा बंद करा.
अचानक आले, मग ते घरी आले तर तुम्ही घरात जाऊ नका, तुम्ही घराच्या बाहेर जावा, कळलं का? पण त्यांना चहा पाजत बसायचा धंदा आता इलेक्शन चालू आहे. इलेक्शन चालू आहे म्हणजे इलेक्शनच, तुमचे कोण काय संबंध असतील ते इलेक्शनच्या नंतर. आणि आपली विधानसभेच्या आधीची ही रंगीत तालीम आहे, त्यामुळे आपल्या बूथवर परफेक्ट नियोजन करा. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला बूथवर प्लस झालंच पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करा. आपण या निवडणुकीमध्ये दुसऱ्यांनी काय कमी केलं हा भाग सोडून देऊ आपण, त्याला फार महत्त्व देऊन त्यांचाच प्रचार.